रामकृष्ण हरी माऊली. भक्ती विठ्ठलाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय सुंदर आणि कर्णमधुर असे भजन ऐकणार आहोत. हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
सडा टाका रांगोळी काढा, सडा टाका रांगोळी काढा, बांधा तोरण दारी.
रामकृष्ण हरी माऊली. भक्ती विठ्ठलाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत.
साजनी बाई येणार आंबा घरी, साजनी बाई येणार आंबा घरी.
आज आपण अतिशय सुंदर आणि कर्णमधुर असे भजन ऐकणार आहोत. हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सडा टाका रांगोळी काढा,
Thank you.
सडा टाका रांगोळी काढा, बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी. वाजत गाजत मिरवित आले वाघावरती स्वारी, पाय घडाया घाला सुंदर आईच्या वाटेवरी. वाजत गाजत मिरवत आले वाघावरती स्वारी, पाय घडाया घाला सुंदर आईच्या वाटेवरी. विश्वरूपाने येते आई, विश्वरूपाने येते आई अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी. सडा टाका रांगोळी काढा, सडा टाका रांगोळी काढा, बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार, खांब केळीचे उभे करून मांडव हिरवागार. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार, खांब केळीचे उभे करून मांडव हिरवागार. त्यावर बसवा अंबा माता, त्यावर बसवा अंबा माता त्रैलोक्य सुंदरी. साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी. सडा टाका रांगोळी काढा, सडा टाका रांगोळी काढा बांधा तोरण दारी, साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी. जरदारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार, त्यावर आईला कुंचकी शोभे पिवळी भरदार. जरदारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार, त्यावर आईला कुंचकी शोभे पिवळी भरदार. रेशीम काठी शालू घाला, रेशीम काठी शालू घाला आईच्या अंगावरी, साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी. सडा टाका रांगोळी काढा, सडा टाका रांगोळी काढा बांधा तोरण दारी, साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी, साजनी बाई येणार अंबा घरी.